जिथे गरज आहे तिथेच देव आहे, हा विचार प्रत्यक्षात जगणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रकाश आमटे. त्यांच्या या अतुलनीय सेवेसाठी त्यांना अनेक मानाचे पुरस्कार मिळाले आहेत. त्यामध्ये रमन मॅग्सेसे पुरस्कार 2008, पद्मश्री पुरस्कार 2015 आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार. हे पुरस्कार त्यांच्या कार्याचा सन्मान असले तरी त्यांचे खरे समाधान म्हणजे आदिवासी समाजाच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य. सेवाच खरी साधना आहे हा मराठी विचार त्यांच्या जीवनाचे सार सांगतो. डॉक्टर प्रकाश आमटे यांचे जीवन आपल्याला शिकवते की खरी महानता प्रसिद्धीत नाही तर निस्वार्थ सेवेत आहे. ते केवळ एक व्यक्ती नाहीत तर मानवतेची चालती बोलती शाळा आहेत. यानंतर डॉक्टर मंदाकिनी आमटे यांचा देखील मी इथे परिचय करून देते. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता या श्लोकाचा सजीव अर्थ म्हणजे डॉक्टर मंदाकिनी आमटे. एक कर्तव्यनिष्ठ डॉक्टर, संवेदनशील समाजसेविका आणि मातृत्वाच्या करुणेचे प्रतीक. डॉक्टर मंदाकिनी आमटे यांनी सुरक्षित सोयीस्कर जीवनाचा मार्ग सोडून पती डॉक्टर प्रकाश आमटे यांच्यासोबत महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम हेमलकसा येथे आदिवासी समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. लोक बिरादरी प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी आरोग्य सेवा, विशेषतः आदिवासी माता व बालकांचे आरोग्य, शिक्षण आणि पोषण यावर सातत्याने कार्य केले. त्या केवळ डॉक्टर नाही, त्या हेमलकसातील हजारो मुलांसाठी आईसारख्या आहेत. निवासी शाळा, अनाथालय आणि महिला सक्षमीकरण उपक्रम यांचे त्यांनी मायेने आणि शिस्तीने संगोपन केले आहे. आई म्हणजे केवळ जन्म देणारी नव्हे तर घडवणारी शक्ती, हा मराठी विचार त्यांच्या कार्यातून प्रत्ययास येतो. त्यांच्या निस्वार्थ सेवेसाठी डॉक्टर मंदाकिनी आमटे यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यामध्ये डॉक्टर प्रकाश आमटे यांच्यासह रमन मॅग्सेसे पुरस्कार 2008, पद्मश्री पुरस्कार 2015 आणि महाराष्ट्र शासनाचे विविध सन्मान आहेत. हे पुरस्कार त्यांच्या कार्याची पावती असली तरी त्यांची खरी ओळख म्हणजे आदिवासी समाजाच्या जीवनात आणलेली आशा, आरोग्य आणि आत्मसन्मान. सेवेने स्त्रीचे खरे सामर्थ्य प्रकट होते हा विचार डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या जीवन कार्याचा सार सांगतो. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की करुणा, धैर्य आणि सातत्य यांच्या जोरावर समाज परिवर्तन घडवता येते. त्या केवळ एक व्यक्ती नाही तर निस्वार्थ सेवेतून घडलेली मातृशक्ती आहे. मी डॉक्टर प्रकाश आमटे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं व आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधावा.
तुमची कमाल आहे, पण उत्साही मगापासून. नमस्कार. कार्यक्रम लांबल्याची कल्पना आहे मला, पण दोन गोष्टीचं मला कौतुक वाटतं की आपण या महाराष्ट्र वेटरनरी प्रॅक्टिशनर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे गुणवंतांचा कर्तृत्वाचा सत्कार केला. मला कोणीतरी म्हटले होते की असे सत्कार केल्यामुळे त्यांच्या कामाची माहिती जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते. आम्हाला पण बऱ्याच कामाची माहिती नव्हती. या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांचं कार्य आपल्याला जवळून बघता आलं आणि त्याच्यापासून अर्थात इतरांना प्रेरणा पण मिळू शकतं. दुसरं असं आहे की सांस्कृतिक कार्यक्रम पण अत्यंत उत्कृष्ट केले. इथे मध्ये मध्ये ज्या वेगवेगळ्या संस्कृतीचे त्यांनी जे काही कलाकार आहे ते प्रोफेशनल नव्हते, पण त्यांनी अगदी मन लावून आपल्याला आपल्यापुढे सगळे ते सादरीकरण केलं, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. पुरस्कारकर्त्यांचं, ज्यांना आज त्यांना सन्मान केला गेला त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आता आमच्याबद्दल बोलायचं झालं तर खरं म्हणजे आम्ही सायलेंटली काम करण्यासाठी प्रसिद्ध आहोत. हेमलकसा बाबांच्या प्रेरणेने सुरू झालं 1973ला, पण त्याचे काही प्लॅनिंग नव्हतं आमचं, योजना नाही, फंडिंग नाही. पण बाबांनी सांगितलं होतं की हे जी आदिवासी जमात आहे ज्यांचं जीवनच पशुवत आहे, म्हणजे मनुष्य प्राणी आपण ज्याला म्हणतो, प्राणीच आहेत ते दोन पायाचे, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आनंदवनात खूप काही केलं होतं, कुष्ठरोगी, अंध, अपंग, म्हणजे त्याला दिव्यांग म्हणतो आपण, सगळ्यांची सेवा चालूच आहे. पण त्याच्यानंतर बाबांची जी व्हिजन म्हणा, दूरदृष्टी म्हणा, कारण कम्पॅशन, ते म्हणाले की यासुद्धा आपले भावंड आहेत, हे यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आता मी तरुण होतो, डॉक्टर होतो, सुदैवाने मंदाकिनी तिने आमचा प्रेमविवाह होता, बाबांनी तर बराच होकार दिला असेल कदाचित, पण दिलेला शब्द पाळला. नागपूरसारख्या ठिकाणी राहून हेमलकसासारख्या दुर्गम भागात अभावात आनंद मानला, म्हणजे जिथे काहीच नव्हतं. म्हणजे पहिले 10 वर्ष रस्ते नव्हते, 20 वर्ष वीज नव्हती, बाकी मनोरंजन नाही, आदिवासींचा विश्वास नाही. या सगळ्या अडचणीवर मात करत आपण कुठेतरी कमी पडतो का, लोक आपल्याकडे का नाही येत, असा उलटा विचार केला, ज्याला आता पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो आपण. आम्ही असा विचार करत होतो की आम्ही इतकं सोडून आलो सगळं आणि लोक येत का नाही. त्यांनी डॉक्टर हा नावच ऐकलं नव्हतं, त्यांना दवाखाना माहिती नाही, तर कशासाठी येतील ते, नवीन माणसावर का विश्वास ठेवतील, असा आम्ही विचार केला. आणि मग त्यांची संस्कृती शिकलो, त्यांची भाषा शिकलो. प्रत्येक गावात त्यांचे डॉक्टर होते, ज्याला आपण पुजारी किंवा मांत्रिक म्हणतो. तेव्हा लक्षात आलं की त्यांच्या मांत्रिकांनी जेव्हा काही लोक बरे नाही केले किंवा जे असं क्रिटिकल होते आपण ज्याला म्हणूया, ते ते परत करायचे आणि म्हणायचे आता देवाच्या मर्जीवर यायला राहू द्या. असे देवाच्या मर्जीवर देवाघरी राहणारे पेशंट आम्ही बघितले. तेव्हा त्यांना आम्ही विनंती केली की आता त्यांचे प्रयत्न संपले, तुमचे संपले, आता एकदा आम्हाला संधी द्या. आणि मग ते खाडीवर टाकून त्या पेशंटला आणायचे. सुरुवातीची गोष्ट आहे, अंगावर कपडे नाही, खायला अन्न नाही, जंगल होतं म्हणून जंगलामध्ये कंदमुळं आणि शिकार याच्याच भरोशावर त्यांचं जीवन सगळं. प्रायोरिटी काय की अन्न कसं मिळवायचं, सकाळ उठून बाहेर पडायचं ते संध्याकाळी जे मिळेल ते, नाही मिळालं तर दुसऱ्या दिवशी. तर अशा परिस्थितीतून त्यांना बाहेर काढणं हे खरंच म्हणजे आमच्यासाठी खूप असं चॅलेंजिंग होतं, ज्याला म्हणायचं आपण. पण असं इच्छाशक्ती जबरदस्त होती. बाबांच्या प्रेरणेने आणखी काही कार्यकर्ते आले, सगळेजण नोकऱ्या सोडून आले, त्यामुळे फंडिंगची फारशी गरज नव्हती. आपल्याकडे वेतनावर खर्च होतो, तो वेतनाचा खर्च वाचला आमचा. डाळ आणि तांदूळच खायला मिळत होती, दुसरं काहीच नव्हतं, तर खाण्यावरचाही खर्च वाचला. आणि बाकी सगळा जो काही खर्च केला ते औषधावर आणि आदिवासींच्या मुलाच्या शिक्षणावर. हे करता करता आमच्या लक्षात आलं की आदिवासी काय खात नाही जेव्हा भूक असते तेव्हा. वन्य प्राण्यांचा संबंध कसा आला, काहीच अनुभव नाही, काही गरज नव्हती, पण कम्पॅशन होत होती. शिकारी होते, त्यांनी माकड मारले, त्यांनी जिवंत पिल्लू मेले आईला चिकटलेलं, थांबवलं, राहवलं नाही, म्हणजे पिल्लू देता का आम्ही. भूक काय असते तेव्हा कळलं आम्हाला. त्यामुळे आमची मुलं उपाशी काय खातील. आई वडील दोनच मारले त्यांचे, तर दोघांना 60 माणसांना किती पुरणार आहे. तेव्हा आम्ही त्यांचं बार्गेन केलं, म्हटलं मी यांना खायला जर भात आणि वरण दिलं तर तुम्ही द्याल का. असं आपल्या अनाथालयाची सुरुवात 1974 साली एका माकडाच्या पिल्लापासून झाली. कसं वाढवायचं माहिती नाही, पावडरचं दूध होतं, आपलं ड्रॉपर असतं दवाखान्यात, आपण ड्रॉप्स देतो, त्याला छिद्र पाडून दूध दूध करून ते उलटं करून त्याला पाजायला लागलो. इच्छाशक्ती जबरदस्त, अनुभव काही नव्हता. काही डायरिया झाला कारण ते दूध पचत नाही गाईचं किंवा पावडरचं, मग आपली माणसाची औषधं होती ती वापरायची, पण त्याचा जीव वाचावा ही जबरदस्त इच्छा होती. आणि लोकांना आम्ही मग विनंती केली की असे पिल्लं तुम्हाला मिळाले, आई मारली हरकत नाही, तुमची भूक होती, पण पिल्लांना मारू नका, आपण त्यांना इथे वाढवू आणि बरोबरच त्यांना शिक्षण देऊ. शिक्षण दिलं, शेती शिकवली, भाजीपाला कसा पिकवायचा, एकातून एक कसं निर्माण होत गेलं बघा. फंडिंग नंतर आलं, मग नाव तर खूप नंतर झालं, पण ते काम करताना आमचे जे कार्यकर्ते होते ते सगळे बिनपैशानी काम करत होते सार्वजनिक. तर अशा यामुळे आमच्या कामाचं एक समाधान होतं की आपण ज्याच्यासाठी मनुष्य प्राणी म्हणून जन्माला होतो, काहीतरी आपला उपयोग ज्याला गरज आहे त्याला त्याच्यासाठी करू शकलो. आणि ते बरं निरपेक्ष सेवा होती, त्या दृष्टीने आम्ही कसलीच अपेक्षा केली नाही ना त्या आदिवासींकडून काही रिटर्न्स मिळावे किंवा शहरी माणसांनी आपल्याला काही मदत करावी. आपल्याला समाधान मिळतं हे सगळ्यात मोठं समाधान जे पैशाने मिळत नाही ते त्या आदिवासींच्या अडचणी दूर करण्यात आम्हाला मिळत गेलं, ती आमची एनर्जी होती. आणि असं काम वाढत वाढत हळू वाढत गेलं, मग लोकांपर्यंत पोहोचलं. मग तर लोकांच्या देणग्या आल्या, काही लोकांनी वन टाईम डोनेशन असतं ते, तसं वाढत गेलं. आणि वन्य प्राण्यांच्या कामामुळे माझी जाहिरात जास्त झाली. इथं बऱ्याच जणांनी उल्लेख पण केला की नेगल पुस्तक माझे सहकारी आहे विलास मनोहर, त्यांनी जे काही आम्ही प्रयोग केले त्याच्यावर या विषयावर पुस्तक नव्हतं, त्याचं कोणी छापायला तयार नव्हतं, पण ग्रंथालीने ते पुस्तक छापलं आणि खूप लोकांना आवडलं. 1991 साली वन्य प्राण्यांच्या कामाची पहिल्यांदा लोकांना कल्पना आली की त्यांना किती संवेदना असतात आणि त्यांच्याशी त्यांचं संगोपन करताना आम्हाला जे काही अनुभव होते, एक पॅशन होतं. दुसरं होतं की आपला स्वतःचा नाश्ता होण्याआधी आमचा जो नेगल होता म्हणजे पॅन्थरचं पिल्लू, त्याचा नाश्ता झाला पाहिजे. पण त्याचा नाश्ता पहिल्यांदा व्हेजिटेरियन ठेवलं आम्ही, तर त्याचं अगदी कुपोषण होतं, त्याला अगदी एक महिन्याभरात त्याचं वजन काही वाढलं नाही. तेव्हा लक्षात आलं की याला असं ठेवून चालणार नाही. योगायोगाने कोंबडी मेली तेव्हा त्याला खाऊ घातली, तर त्याला इतका आनंद झाला. ते अजूनही माझ्या नजरेसमोर आहे की त्यांनी कसं आवडीने खाल्लं ते. आणि मग आम्ही जंगलामध्ये जाऊन आदिवासींची गुरं आहेत ती मरतात, रोगाने मरतात किंवा म्हातारपणाने मरतात, त्यांच्याकडे गोधन असतं आदिवासींकडे, उपयोग काही नाही फारसा, पण त्या गोधनाचा उपयोग आम्ही यांच्या मेलेल्या जनावरांचा यांना पोसण्यासाठी केला. आणि मग तो जो त्याला त्याचं वजन वाढत गेलं, बाळसं धरलं, तर माझी मुलगी आणि तो साधारण वय सारखंच होतं, एकाच वेळेला आले, तर तिचं वजन 1.75 किलो होतं, ती अंडरवेट होती, आणि याचं वजन 500 ग्रॅम असतं, पॅन्थरचं 450 ते 500. वर्षभरात हत्तीचं वजन 8 किलो झालं आणि याचं वजन 40 किलो झालं. आणि तो असा जसा गुबगुबीत दिसायचा झाला. आणि मग घरातच होता, मग घरात फिरायला यायचे. मग राणी अस्वल आली, कुत्रा, माकड, अस्वल, हरिण आमच्याबरोबर नदीवर फिरायला यायचे मोकळे. तर एक जसा अनुभव होता त्यावेळात कोणी फिल्म नव्हता, कॅमेरा नव्हता आमच्याकडे. पण एकेकाळी पुराणात लिहिलेलं आहे की आश्रमात सगळे प्राणी यायचे, प्रेमाने राहायचे. इथे आपल्या घरी वाघ, कुत्रे आहेत, अस्वली आहेत, खेळायचे अंगणात आणि फिरायला नदीवर यायचे. हळूहळू आपण मग प्रकल्प वाढला, मुलं आली, प्राण्यांना मोकळं ठेवणं आमच्यासाठी ठीक आहे, आम्हाला कोणी काही ओळख होती त्यांची, पण त्याचं लोकांना कोण अनफॉर्च्युनेटली त्यांना पिंजऱ्यात ठेवावं लागलं. तर बऱ्याच प्राणीप्रेमी लोकांना वाटतं तुम्ही यांना जंगलात का नाही सोडत, म्हणून त्यांना जंगलात जायचे त्यांना जंगलातून फिरायला नेतो. त्यांना जर इच्छा असती तर जंगलात चालले गेले असते, पण त्यांना इतके ते आपल्या कुटुंबातले सदस्य झाले होते, त्यामुळे त्यांना जंगलात जायची इच्छा नव्हती. त्याचं एक मुख्य कारण काय होतं की त्यांना आई नव्हती. निसर्गामध्ये आईच फक्त त्यांना अन्न कसं पकडायचं, खायचं, शिकार कशी करायची, स्वतःचा बचाव कसा करायचा. तर यामुळे आई नसल्यामुळे आणि आईचा रोल आम्ही केला, आम्ही हे नाही शिकवू शकलो की त्यांनी स्वतंत्रपणे कसं जगता येईल. पण मग असं करता करता त्याची प्रसिद्धी जास्त झाली. सुरभी दूरदर्शन एक फेमस कार्यक्रम होता, त्यांनी आमच्या कामावर तर काही लिहिलं नाही फारसं, काही दाखवलं नाही त्यात, पण वन्य प्राण्यांचे दाखवलं की नदीवर घेऊन चालले आहेत, ते आंघोळी करतात, त्या कुत्र्याबरोबर खेळतात आहे. तर त्या कार्यक्रमानंतर खूप लोकांना माहिती झालं की इथे वन्य प्राणी इतक्या प्रेमाने राहू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे आपल्याकडे मग डॉक्टर खोब्रागडे म्हणाले की लोक म्हणतात वाघ पाहिला, वाघ नाही दिसला की ते नाराज होऊन जातात. आम्ही इतका काही दुरून आलो, खर्च करून आलो, निसर्गात कितीतरी पाहण्यासारखे, प्रत्येक प्राणी हा सुंदर आहे आणि त्याचं वागणं वेगळं, त्याचं दिसणं चांगलं, ग्रेसफुल आहे. पण लोकांच्या मनामध्ये एक फक्त वाघाबद्दल एक अट्रॅक्शन असतं. पण त्यांचं म्हणणं बरोबर होतं की आपण जंगलाचं निरीक्षण करा, वन्य प्राणी आहेत, वनस्पती आहेत, रेप्टाईल्स आहेत. आता माझा असा अनुभव की सर्वच प्राण्यांबरोबर आहे. आपल्याकडे सापही आहेत, आपल्याकडे हायना माझा फार सुंदर आहे, तो सुद्धा फिरायला येतो. लांडगा, नॉर्मली लांडगा माणसाळत नाही, पण लांडगासुद्धा प्रेमाने आमच्याबरोबर आजही फिरायला येतो शेतामध्ये. तेव्हा हे सगळे प्राणी इंडिपेंडेंटली आपण पाहिले तर सगळे सुंदर आहेत आणि वाघ त्यातलाच एक आहे. त्यातले दोन पॅन्थर आहेत. आपल्याकडे आता नवीन प्राणी येण्याचं प्रमाण कमी झालं, पण हे पॅन्थर जुन्नरहून आले. आता जसं बोरिवलीला फुल आहे किंवा माणिकडोहाला सगळं तिथे लोकांना संघर्ष वाढला आहे. आता संघर्ष वाढण्याचं कारण आपण निसर्गाचा समतोल बिघडवला आहे, बेसिकली ते आहे. नंतर वैज्ञानिकदृष्ट्या कसं कंट्रोल करता येईल असं रवी खोब्रागडे म्हणाले, पण एखाद्याचा जीव गेला खेळामध्ये की त्या लोकांचा खूप राग अनावर होतो. त्याच्यामुळे तेव्हा मग लोक ऐकत नाही, तुम्ही आपलं राहू द्या म्हणतात कन्झर्वेशन वगैरे, आमचा जीव गेला आहे, एक तर त्याला मारा किंवा पकडा. मग तेव्हासाठी मग रवीसारखे डॉक्टर तयार झाले आहेत की ज्यांना निदान कमीत कमी त्यांना बेशुद्ध करून दुसऱ्या ठिकाणी नेता येईल किंवा रेस्क्यूमध्ये पाठवता येईल. तर आपल्या व्हेटरनरीच्या कोर्समध्ये वाईल्ड लाईफचं फारसं शिकवलं जात नाही, पण आपल्या परदेशामध्ये याच्यावर खूप प्रयोग झाले आहेत. आणि आपल्या देशामध्ये एकूणच प्राण्यांबद्दलची करुणा खूप कमी आहे. लहानपणापासून आपण बघतो कुत्र्याला दगड मारणे, पक्षी मारणे याच्यात आनंद वाटतो. तर याच्यासाठी प्राण्यांशी जसा संबंध आला, बरेचदा आमच्या मेडिसिनमध्ये सांगतात की तुम्ही एखादा प्राणी घरी पाळा, तुमचे बरेचसे आजार दूर राहतील, ब्लड प्रेशर नाही होणार, टेन्शन कमी होईल. तर प्राण्यांचा हा पण एक उपयोग आहे. ते इतके प्रेमळ असतात की त्यांना त्रास दिल्याशिवाय कोणी हल्ला करत नाही. माझ्याकडे सगळेच प्राणी आहेत. आणि नागपूरचा महाराज बाग आहे, जेव्हा पंजाबराव कृषी विद्यापीठाचं त्यांचे डायरेक्टर आले होते डॉक्टर टाले, आणि तेव्हा आपल्याकडे नेगल आणि नेगली दोन पॅन्थर होते, इतके सुंदर होते. आणि त्या तब्येतीने आणि वाघिणाला वाघासारखं. तर ते म्हणाले, डॉक्टर साहेब तुम्ही व्हेटरनरी डॉक्टर नसताना एवढे सगळे प्राणी सांभाळले आहेत, तर माझ्याकडे सिंह एक्स्ट्रा आहेत म्हणे. तेव्हा 11-19 सिंह होते नागपूर झूला. तर त्यातलं एक पिल्लू तुम्हाला देऊ का? त्यांनी एक्झिक्युटिव्ह काउन्सिल ठराव पास केला. मी त्यांना होकार दिला, म्हटलं जे काही दिलं ते आमच्या एका धर्मादाय संस्था दिलं तर आम्ही घेतो सगळं. तर त्यांनी तो सिंह तसा पाठवेपर्यंत परमिशन येईपर्यंत 6 महिने गेले, मोठा झाला होता. पण मग तो आला, घरी राहिला आणि थोडासा माणसाला घाबरत होता. मला त्याचं फार वाईट वाटलं, कारण तो आपल्या फॅमिलीतून तुटून इकडे आला, जरी झूमधला होता. मग त्याला एक कुत्रा कंपनी म्हणून दिला तर त्याला खूपच आवडलं. ते दोघं जण मग फिरायला नदीवर यायचे. त्यांची मैत्री इतकी गाढ मैत्री होती की तिच्यामागे तो जिकडे तिकडे फिरायचा. आणि मग म्हटलं आता यांना आपल्याकडे 2 पॅन्थर आहेत, याची ओळख करून देऊ म्हणजे त्याला एक फॅमिली लाईफ जगता येईल. आणि मग आता वर्षाचा झाला, 50-60 किलो वजन होतं त्याचं. पॅन्थर 4 वर्षाचे होते, वजन कमी होतं. पण त्याची ओळख करून द्यायची म्हणून एकाला बंद करून मी म्हटलं एका वेळेला एकाचाच आपण प्रयत्न करूया. तसं मी सिंहाला आतमध्ये घेऊन गेलो. माझी सगळी तयारीत होतो, आपण पाणी मारू काहीतरी, त्याला असं काही हल्ला झाला तर काही आपल्याला तो काही करायच्या आधी आमच्या पॅन्थरनी त्याच्यावर उडी मारली. कारण त्याला आपला हा कुठला प्राणी आपल्याकडे आला आहे नवीन आतमध्ये पिंजऱ्यात. जशी उडी मारली तशी सिंहाने पहिल्यांदा गर्जना केली. ती गर्जना त्यांनी आयुष्यात कधी ऐकली नव्हती. तो 10 फूट मागे उडाला तो. त्याने तो इतका घाबरला तो ऐकून, एवढा म्हणजे 1 वर्षाचा सिंह पण गर्जना कधी एवढी जबरदस्त होती. आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण दुश्मनी करण्यापेक्षा दोस्ती करूया. 2 दिवसामध्ये ते एका कुटुंबासारखे राहायला लागले, 2 पॅन्थर आणि एक सिंह. जो 18 वर्ष आपल्याकडे व्यवस्थित जगला.
दुसरं त्याची असं मजेदार गोष्ट आली की मेटिंगच्या वेळेला क्रॉसब्रीड करू नका म्हणून आम्ही पॅन्थरला फॅमिली प्लॅनिंगच्या गोळ्या दिल्या होत्या, पण ते चालू होतं. पण गंमत अशी होती की ती जेव्हा हीटवर यायची मादी, तर ती कधी सिंहाकडे मेटिंग करायला जायची. त्यावेळेला आमचा नर सिंह, नर पॅन्थर तो एका कोपऱ्यात चुपचाप बसलेला असायचा. त्याचं राहिलं समाधान झालं की कधी ती मग त्या पॅन्थरकडे जायची, तेव्हा सिंह चुपचाप बसलेला आहे. म्हणजे असं हे उदाहरण फार दुर्मिळ आहे की आपण मेटिंगच्या वेळेला भांडणं होतं असं वाचलं होतं, पाहिलं आहे. इथे हे असं महाभारतातलं तर उदाहरण आहे आपल्याकडे, 5 पतीचे पत्नी भांडणं न होता ते राहिले. <laughs> तसं हे मरेपर्यंत एका कुटुंबासारखे राहिले. 18 वर्षात फुल झेब्रा, बहुतेक तोच पार्शल आफ्रिकन होता, म्हणजे भव्य होता, त्याची आयात जास्त मोठी होती एशियनच्या आयुष्यात. त्यामुळे ते जे तिघांचं जे प्रेम होतं ते तर त्याला काही तुलना नाही. तर अशा सगळ्या प्राण्यांचा अनुभव मला, मी सांगतो की मी जिवंत आहे याचा हे प्रूफ आहे की प्राणी हल्ला करत नाही, त्यांना प्रेमाची भाषा कळते.
ची बॅग दे बघतो.
आमचे सापही आहेत आपल्याकडे, तरस आहे, अस्वली आहेत, आणि जे काही आपण डेंजरस समजतो हायना किंवा हे, तर आत्तापर्यंत जवळजवळ वेगवेगळ्या ठिकाणून आपल्याकडे 30 एक पॅन्थर आपण वाढले.
बापरे.
प्रत्येकाच्या माझा स्वभाव जर सारखा नसतो, पण तरी पण एकही उलटला नाही, हे त्यांचं मोठेपण आहे आणि त्याच्यामुळेच मी जिवंत आहे. आजही आपल्याकडे आहेत ते आहेत जुने प्राणी, त्याच्यात फक्त आता जुन्नरहून पाठवले ते नवीन पॅन्थर 6 वर्षाचे आहेत. ते आता नरमादी आहेत, त्यांच्यात मेटिंग होतं. पिल्लं होऊ नये म्हणून त्याची व्हॅसेक्टॉमी पण केली आपण. पुण्याचे डॉक्टर आले होते, त्यामुळे आता एकत्र राहू शकतील ते, नाही तर वेगवेगळे ठेवायचे त्यांना, जन्मभर दोन पिंजऱ्यात दोन वेगळे ठेवले असते. तर ते आता व्हॅसेक्टॉमीमुळे ब्रिडिंगचे चान्सेस नाहीत. एकत्र दोघं खेळतात, दोघं एकत्र फिरायला येतात, शेतामध्ये रोज झाडावर चढणे, एकमेकाचा पाठलाग करणं. कुत्रा पण बरोबर आहे. कोणीतरी पुण्याहून आमच्याकडे हस्की पाठवला. नवरा बायकोचं भांडण होतं, बायकोला आवड नव्हती, ती म्हणाली तुम्ही मला ठेवा किंवा कुत्र्याला ठेवा. तर कुत्रा असा आपल्याकडे आला, <laughs> वर्षाचा होता. गरमीत कसा राहील असं लोकांची शंका होती, पण त्याला बस प्रेम आणि मोकळेपणाची आवड होती. 3 उन्हाळे त्यांनी काढले 40-45 डिग्रीमध्ये, त्याला काही त्रास नाही झाला. आणि तो रोज सकाळी पॅन्थरबरोबर, नंतर हायनाबरोबर आणि मग लांडग्याबरोबर फिरायला येतो. तरी सगळे प्राणी इतके प्रेमाने राहतात की त्यांना खायला प्यायला तर आपण देतोच आहे, पण उगीचच कोणी कोणत्यावर हल्ला करत नाही. जे उगीचच हल्ला करणारे आपल्याकडे दोन पायाचेच प्राणी आहे. आपण जगात बातम्या वाचल्या तर त्या सकाळी हत्या, बलात्कार या सगळ्या बातम्या हेडलाईन असतात. आणि आता प्राण्यांचा आता निसर्गाचा समतोल बिघडल्यामुळे प्राण्यांच्या बातम्या वाढल्या आहेत. मनुष्य ह्याच्याने त्याच्यासाठी विचार करण्यासाठी आपण मनुष्य पॉप्युलेशन कशी कमी करता येईल याचा कोणी विचार केला नाही. मनुष्य पॉप्युलेशन वाढले की जंगलावर प्रेशर येतं आणि मग नॅचरली त्यांना जागा कमी, खायला अन्न कमी मिळतं. आणि मग माणसाचाही नॉर्मली माणसावर हल्ला करत नाही, पण एकदा माणसाला पकडलं की त्याच्या लक्षात येतं की माणूस मारणं सगळ्यात सोपं आहे.
मग तो मॅनिटर व्हायचा प्रयत्न करतो. पण अदरवाईज नाही तर वाघ आणि माणसाचं नातं हे तसं हल्ला करण्याचं कधीच नव्हतं. वाघाचं वागणं ते इन्सल्टिंग आहे. म्हणजे ताडोबाला तुम्ही बघितलं असेल, तो जातो तर माणसाकडे डुंकून पाहत नाही. बरं, सगळ्या सफारीमध्ये ओपन असतात, कधी त्यांनी उडी मारली का नाही मारली ताडोबाच्या याच्यामध्ये. आज शेकडो हजारो लोक जाऊन तिकडे हे करतात, पण तो आपल्याकडे पाहतच नाही. पण तर असा जो बॅलन्स ठेवता आला आपल्याला आणि आपले वेटरनरी डॉक्टरांनी जर पशु किंवा डिसिजन म्हणून जर पॉलिसी डिसिजन म्हणून जर वन्य प्राण्यांचा एक विषय ठेवला तर त्याच्यातही बराच स्कोप आहे, त्यांचं संवर्धन करण्याचा चान्सही आहे आपल्याला. आणि तुमच्यासारखे लोक आज मला त्या पुरस्कारामुळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, किती क्षेत्रामध्ये आहेत, याच्यासाठी किती ब्रांचेस आहेत. आज आम्ही वनताराची फिल्म बघितली, त्याच्यामध्ये काय काय सोयी आहेत, ते तसं मोठं काम आहे. जे पैसा असून त्याचा वापर त्या प्राण्यांसाठी केलेला आहे. बरीच कॉन्ट्रोवर्सी लोकांच्या मनात असते की एका माणसाला कसं अलाव केलं वगैरे, पण पॅशन खरं आहे त्याचं. प्राणी जगले पाहिजे आणि चांगले राहिले पाहिजे. आता ते सगळे पिंजऱ्यात राहणं हे त्याच्या दृष्टीने बरोबर नाही, त्यांनी राहिलं पाहिजे, निसर्गातच राहिलं पाहिजे, त्यांनी आपल्या नैसर्गिक वातावरणात जे ठेवले आहे ते अत्यंत उत्कृष्ट परिस्थितीत आहे. सगळ्या गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सपेक्षा त्यांचे सगळे मोठे पिंजरे आहेत. 100च्या वर तुमच्यासारखे वेटरनरी डॉक्टर आहेत तिथे. तेव्हा ते अगदी राजेशाही जीवन जगतात ते प्राणी आहेत, ते तब्येती चांगल्या आहेत. एनिवे, आपण या सगळ्या कार्यक्रमाला माझी आठवण केली, बोलवलं, बऱ्याच जणांनी नामनिर्देशही केला, आपली काही कसली अपेक्षा नव्हती. आणि म्हैसेकर साहेबांनी मुद्दाम फोन केला की आपण यावं, लोकांची इच्छा आहे. आणि बरं वाटलं म्हणजे येऊन आज इथल्या विविध क्षेत्रातल्या लोकांच्या कामाची माहिती झाली. एक थोडंसं सजेशन आहे की आता हे 12 लोकं होते पुरस्कारार्थी, यांच्या एक एकत्रितपणे यांची माहिती जर सगळी पुस्तिका हिशोबाने छापली तर ती जास्त असं की इतके सारे लोक आहेत तर लक्षात राहत नाही आपल्याला, नावं लक्षात राहत नाही. त्यापेक्षा यांची माहिती छोटीशी पुस्तिका जर काढली तर त्यांचं नाव, नंबर आणि ईमेल ॲड्रेस, तर ज्याला कोणाला गरज पडेल तो त्यांची सल्ला घेऊ शकेल. तर त्याच्या निमित्ताने एवढं एक सल्ला देऊ इच्छितो. सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. असोसिएशनचं कौतुक आहे याच्यामध्ये, यांनी फार चांगल्या प्रकारे हा ऑर्गनाईज केला आहे. धन्यवाद, नमस्कार.